श्री स्वामी समर्थ केंद्र निंबाळे व श्री क्षेत्र मोठे बाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे, तालुका संगमनेर ते श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज पायी दिंडी सोहळ्याचे जोर्वे गावात गणपत दिघे यांच्या वस्तीवर आगमन झाले. वस्तीवर दिंडीचे आगमन होताच फटाके वाजवून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी स्वामींचा नामजप आणि भजन करत गावातील भाविकही मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. त्यामुळे वस्तीवरील व गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. या दिंडीचे हे दुसरे वर्ष होते. सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ केंद्र निंबाळे व श्री क्षेत्र मोठे बाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे, तालुका संगमनेर येथून पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले. दिंडी बरोबर आरोग्य, भोजन व्यवस्था, पाणी या सर्व सुविधा बरोबर घेऊन अतिशय शिस्तबद्ध मार्गस्थ झाली. दिंडीचा प्रवास 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर असा असणार असून 15 नोव्हेंबर रोजी दिंडीतील भाविकांना स्वामी समर्थ महाराजांचा दर्शन सोहळा व अक्कलकोट देवदर्शन होणार आहे. माजी सरपंच गोकुळ दिघे यांच्या वस्तीवर दुपारी दिंडीचे आगमन झाले. दिंडीचे स्वागत गणपत दिघे, माजी सरपंच गोकुळ दिघे, शिर्डी नगर परिषदेचे सीओ सतीश दिघे, शरद दिघे, राजेंद्र वरपे, जोर्वे गावच्या सरपंच प्रीती दिघे यांच्या शुभ हस्ते पूजन करून करण्यात आले. यावेळी वस्तीवरील भाविकांसह गावातील स्वामी भक्त तसेच ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी स्वामी समर्थ महाराजांची आरती घेण्यात
स्वामी समर्था दिव्य नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय की जय. परम पूज्य गुरु माऊली की जय. बजरंग बली की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. काशी विश्वनाथ महाराज की जय. मच्छिंद्रनाथ महाराज
आली व आरतीनंतर आलेल्या भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. 2 वर्षापासून दिघे कुटुंबीय ही सेवा अखंडित व अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. यावेळी गावातील तरुणांनी वारकऱ्यांच्या सेवेत मदत केली.
निंबाळे येथे एक श्री क्षेत्र अक्कलकोट येथे जाणारी पायदिंडी जाणारी पहिलाच ठेपा आमच्या तिथं होतो. आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्हाला आता हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पहिल्यांदाच दिंडी आमच्याकडे आली. आम्ही आमचं परम भाग्य समजतो की होऊन दिंडी आमच्याकडे आली. त्याबद्दल मी सर्व दिंडीकरांचे आभार मानते की आम्हाला हे पुण्य करण्याची संधी मिळाली. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. श्री क्षेत्र मोठे बाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे, तालुका संगमनेर येथून गेल्या वर्षीपासून आपली पायदिंडी अक्कलकोटला जाते. तर दर दत्त जयंती निमित्ताने आपण अक्कलकोटला जात असतो. दिंडीची सुरुवात आजपासूनच झाली आहे आणि आजचा जो पहिला महाप्रसाद आहे तो जोर्वेचे सरपंच गोकुळ बौद्धिगे आणि त्यांच्या परिवाराने आमच्या दिंडीसाठी महाप्रसाद दिला. त्याबद्दल दिंडीतर्फे सर्व परिवाराचे आम्ही आभार मानतो. तसंच या दिंडीला जे सहभागी होतात गेल्या वर्षी पण आणि या वर्षी पण, गेल्या वर्षी खूप खूप चांगले अनुभव आले. त्या अनुषंगाने, त्या प्रेरणेने आम्ही ह्याही वर्षी दिंडी अक्कलकोटला घेऊन जात आहे आणि इथून पुढं असंच भव्य दिव्य रूप या दिंडीचं होणार आहे. तरी आपल्या स्वामी भक्तांना एक विनंती करतो की इथून पुढेही आपण दरवर्षी पायी दिंडी नेणार आहे. दिंडीमध्ये दिंडीतर्फे आरोग्याविषयी सर्व काळजी घेतली जाते. त्यानंतर पिण्याचे पाणी जे असते आपले ते शुद्ध पाणी असते. तसेच दोन वेळेस जेवण, दुपार आणि संध्याकाळ जेवणाची सुद्धा सोय केलेली असते. काही स्वामी भक्तांनी पंक्ती होऊन स्वयंस्फूर्तीने दिल्या आणि ज्यावेळेस पंक्ती नसतील त्यावेळेस दिंडीमार्फत आपण दोन वेळेची जेवणाची सोय, तसेच सकाळी उठल्यानंतर आंघोळीची आणि आंघोळ झाल्यानंतर चहा, त्यानंतर एक 5 किलोमीटर गेल्यानंतर चहा आणि नाश्ता, तसेच दुपारचे जेवण 1 ते 2च्या दरम्यान होते आणि संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान आपण दिंडीमार्फत जेवण देतो. तरी आज 1 डिसेंबर रोजी 2024 रोजी आम्ही श्री क्षेत्र अक्कलकोटकडे प्रस्थान करतो. तसेच आमची दिंडी 14 डिसेंबर रोजी अक्कलकोट येथे पोहोचणार आहे. 14 डिसेंबरला सर्व स्वामी भक्त मंदिरात जाऊन दर्शन घेतील. त्यानंतर 15 डिसेंबरला सकाळी पुन्हा पहाटे 5ची आरती आम्ही स्वामी भक्त सर्वजण अक्कलकोट येथे घेणार आहोत. त्यानंतर स्वामींनी जिथे जिथे लीला केल्या अक्कलकोटमध्ये त्या स्थानांचे दर्शन, पवित्र स्थानांचे दर्शन सर्व स्वामी भक्तांना करून देणार आहोत. आणि दुपारी 2 नंतर म्हणजे 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 नंतर पुन्हा परतीचा प्रवास चालू होणार आहे.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. म्हणून भिक्षा मागत आले दारात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात, दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागे अंत, त्याचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. होते त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या.